हल्ला करणाऱ्या गुंडावर कारवाई व्हायलाच पाहिजे,
व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे.
जाहीर निषेध, जाहीर निषेध,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
निखील वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कारवाई झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नमस्कार, मी यशवंत पवार, संस्थापक अध्यक्ष, पत्रकार सुरक्षा समिती महाराष्ट्र. काल ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांची निर्भय बनो संवाद यात्रा सुरू असून पुणे या ठिकाणी या कार्यक्रमात जात असताना काही हल्लेखोरांनी निखील वागळे यांच्या गाडीवर दगडफेक केली, अंडेफेक केली, शाईफेक केली. याचा सर्वप्रथम पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीनं जर गुंडाकरवी पत्रकारावर हल्ले होत असतील तर पत्रकारिता करायची कशी, असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकारांना पडलेला असून सध्या लोकशाहीमध्ये पत्रकारिता करणं अत्यंत जिकरीचं व कठीण झालेलं आहे. अशातच पत्रकारावर होणारे हल्ले, धमकी, मारहाण सदरची घटना पुरोगामी महाराष्ट्राला शोभणार नाही. या घटनेचा पुन्हा एकदा मी निषेध करतो आणि ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुंडावर कठोर कारवाई राज्य सरकारने करावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो.